बहुजन पँथर सेनेच्या पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्षपदी सखाराम पांढरबळे यांची निवड. बहुजन पँथर सेना या सामाजिक संघटनेच्या कोल्हापूर जिल्हा कार्याध्यक्षपदी कार्यरत असलेले माननीय श्री सखाराम पांढरबळे यांची त्यांच्या सामाजिक कार्याची व संघटना बांधण्याची तळमळ तसेच संघटनेने केलेल्या विविध आंदोलन व त्यांच्या समाजकार्याबद्दल असलेली तळमळ याची नोंद घेत संघटनेच्या संस्थापक अध्यक्ष आदरणीय सौ निशाताई बचुटे मॅडम, राष्ट्रीय अध्यक्ष अब्राहम भोसले साहेब, राष्ट्रीय उपाध्यक्ष सौ संगीताताई कवाळे व पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष माननीय प्रकाश खैरमोडे साहेब यांनी माननीय सखाराम पांढरबळे यांची पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्षपदी निवड केली. या निवडीने संघटनेत तसेच त्यांच्या मित्र परिवारात मोठे उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. तसेच इथून पुढे समाजकार्य करण्यासाठी मी सदैव तयार असणार आहे. तसेच संघटन वाढीसाठी व सर्वसामान्य नागरिकांची कामे लवकरात लवकर कशी मार्गी लावता येतील यासाठी मी कायम प्रयत्नशील राहीन व संघटनेचे कार्य वाढवण्यास मी कायमस्वरूपी कटिबद्ध राहीन, असा मानस श्री सखाराम पांढरबळे यांनी म्हटले आहे.